सुने, ए सुने. बोला सासूबाई, काय म्हणता? हा, ती जोशीबाईची सून बघ, पहिलंच पोरग झालंय तिला आणि तू दोन दोन पोरी. देवा रे देवा, अशी कशी माझ्याच नशिबी आली ही पांढऱ्या पायाची. सासूबाई, यावेळेस मला नक्की मुलगा होईल. हो हो, मागच्या वेळेस मी तू हेच म्हणाली होतीस, पण झाला का? नाही ना. मला काही माहिती नाही, आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे चल. ठीक आहे सासूबाई, चल लवकर. नमस्कार डॉक्टर साहेब, ही माझी सून आता हिला राहिले आहे, तेव्हा काय म्हणतात त्याला ते करून टाका आणि एकदाच सांगून द्या बघा, पोरगा हाय की पोरगी हाय. अहो, हे काय बोलत आहात तुम्ही? हा गुन्हा आहे. डॉक्टर साहेब, हे गुन्हा बिना काही कळत नाही मला. ते काय ते करून टाका आणि एकदाच सांगून द्या, पोरगा हाय की पोरगी. अहो, काय बोलत आहात? डॉक्टर साहेब, तुम्ही फक्त किंमत बोला, फक्त किंमत. तुम्ही एवढं म्हणतच आहात तर 60,000त होऊन जाईल का? हा, असं जर असं काहीतरी. तुम्ही माझ्यासोबत आत चला. काय झालं डॉक्टर साहेब, पोरगा हाय की पोरगी हाय? मुलगी आहे. अरे देवा, हे काय झालं? माझ्याच नशिबी व्हायचं होतं. आधीच दोन दोन पोरी, त्यात ही तिसरी आली. कसं होणार माझ्या लेकाचं? देवा रे देवा, तूच बघ बाबा काय करायचं. अहो, थोडं हळू आवाजात बोला, हे हॉस्पिटल आहे. अहो डॉक्टर साहेब, कसं बोलणार हळू आवाजात? कळतंय का तुम्हाला? महागाई बघा काय वाढत चालली आणि हुंड्यांचं तर बोलायचंच काम नाही. तीन तीन पोरीचं नाही व्हायचं हो माझ्या लेकाचा नीट. देवा रे देवा, बघ बाबा काहीतरी कर. अहो, थोडं हळू बोला, मी काही करू शकत नाही. डॉक्टर साहेब, तुम्हाला हवे तेवढे पैसे घ्या, हवे तेवढी किंमत घ्या, पण ही मुलगी आत्ताच आता पाडा. मला ही माझ्या घरात नकोय. ठीक आहे, तुम्ही उद्या यांना घेऊन या, काम होऊन जाईल. हां, ठीक आहे ठीक आहे, येतो मग आम्ही उद्या. सासूबाई, तुम्ही डॉक्टरांशी काय बोलत होता? मी त्याच्याबरोबर दिवस बोलत होती की ही पोरगी मला माझ्या घरात नको, उद्याच्या उद्या आपण हिला पाडतोय. काय म्हणजे बाळाला? होय होय, म्हणजे ही पोरगी मला माझ्या घरात नकोय. सासूबाई, पण मला बाळ हवंय. होय का? तुला हवंय? मग तिच्यासोबत तू पण माझ्या घराच्या बाहेर निघ. नाही हवंय मला कुणी. आधीच दोन दोन पोरी, त्यात ही तिसरी आली, काय करायचं आम्ही? कळतंय ना तुला? निघ घराच्या बाहेर. ठीक आहे सासूबाई, या चिमुकल्या जीवाला वाचवण्यासाठी जर मला हे घरही सोडावं लागत असेल तर मी तयार आहे.
गेली एकदाची, डोक्याला ताण करून ठेवला होता. आता थोडी शांतता राहील माझ्या घरामध्ये. केवढी किटकिट लावून ठेवली होती पांढऱ्या पायाची, माझ्याच नशिबी आली. आता थोडी शांत झोप घेते. आजी, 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 मला या जगात यायचंय. मला हे सुंदरसं जग बघायचंय. प्लीज आजी, प्लीज, मला या जगात येऊ दे. मला हे सुंदरसं जग बघू दे. तुम्ही जे आयुष्य जगताय ते मलाही अनुभवू दे. प्लीज आजी, प्लीज. तू जशा ताई आणि दीदीला छान छान गोष्टी सांगतेस, तशा त्या तुझ्या छान छान गोष्टी ऐकायच्यात. मला रोज बाबांसोबत शाळेला जायचंय, खूप अभ्यास करायचा आहे, डॉक्टर व्हायचंय, तुम्हा सर्वांचं नाव मोठं करायचंय. प्लीज आजी, मला या जगात येऊ दे. आजी, मुलगा आणि मुलगी ही संसाररूपी रथाची दोन चाकच आहेत ना ग? मग का तुला मुलगाच हवाय? थोडा विचार कर ना, या रथाचा एक चाक जर कमकुवत असेल तर हा रथ चालेल कसा? आजी, आज मुली सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. आज जगातील कोणतेही क्षेत्र नाही जिथे मुली नाही. तरी पण का ग तुला नातूच हवाय? मी करेल ना ग आजी तुझ्यासाठी ते सगळं जे माझ्या भावानी तुझ्यासाठी केलं असतं. मी करेल ना ग आजी तुझी सर्व सेवा. मी बनेल ना ग आजी तुझ्या म्हातारपणाची काठी. का मग तुला दिवाच हवाय? मी बनेल ना ग तुझ्यासाठी तुझा नातू. प्लीज आजी, प्लीज, मला जगात येऊ दे. अरे देवा, हे काय करायला निघाले होते मी? एक स्त्री असून एका स्त्रीच्या सामर्थ्यावर कसा काही संशय घेऊ शकते मी? देवा, चुकले रे बाबा, थोडी सद्बुद्धी दे. हे काय करायला निघाले होते मी? एका चिमुकलीच्या जीवावर निघाले? नाही नाही, कळलंय मला, मुलगा मुलगी काही फरक पडत नाही. होय, मला आता नातच हवी. दोन वंशाला उजळणारी, दोन वंशाला उजळणारी एक पणतीच हवी. हो, मला नातच हवी आहे, मला नातच हवी. धन्यवाद.